मित्रांनो, आपल्याकडे बंदिस्त मेंढीपालन असेल, शेळीपालन असेल किंवा चारून जरी आपण शेळीपालन मेंढीपालन करत असाल तर हा पुस्तकाचा संच आपल्यापाशी असणं अतिशय गरजेचं आहे. बंदिस्त मेंढीपालन शेळीपालनाशी निगडीत असणारी संस्था निमकर फलटण या संस्थेनी लिहिलेली ही सर्व पुस्तकं आहेत. मित्रांनो, त्याच संस्थेने तयार केलेले हे ब्रीड आहे नारी सुवर्ण, जे प्रत्येक वेताला दोन पिल्लं देतं. त्यांच्याकडे असणारे अनुभवी doctor doctor Pradeep Galsasi sir आणि डॉक्टर चंदा निमकर मॅडम ह्या दोघांच्या लेखणीतून त्यांच्या अनुभवातून तीस वर्षाच्या साकारलेले हे पुस्तक आहेत. चौदा पुस्तकं आहेत, त्यातील काही कार्ड आहेत माहितीपूर्ण, पाच दहा रुपयाचे कार्ड आणि सात आठ पुस्तकं आहेत. पूर्ण पुस्तकाचा संच चारशे सत्तर रुपये किमतीला विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्या कोणा शेळीपालक बांधवाला, मेंढीपालक बांधवाला हा संच पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला पूर्ण डिटेल देतो. आणि चारशे सत्तर प्लस तुम्हाला कुरिअर चार्जेस जास्तीचे लागतील, घरपोच हे मिळेल. पण ह्याच्यामध्ये काय काय मिळणार आहे आपल्याला? फार्मच्या कार्ड आहे, शेळ्या मेंढीचे लसीकरण कार्ड आहे, प्रथम उपचार कार्ड आहे, नारी सुवर्ण मेंढीपालन फायदे तोटे, कार्डांची निगा आहे, शेळ्या मेंढ्यामधील प्रथम उपचार आहे, गर्भपात आहे शेळ्यांमधील, पशुसंवर्धनातील चुकीच्या अंधश्रद्धा आणि चुकीच्या उपचार पद्धती आहे, असे वेगवेगळ्या विषयावरती सखोल माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण लिहिलेली पुस्तकं आहेत मित्रांनो. नक्की आपल्याकडे असले पाहिजे. ज्यांना कोणाला आवश्यक आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. धन्यवाद.